त्यामुळे आणि भाषा हे संस्कृतीचं बलस्थान असतं. कुठलीही भाषा आजही जगाच्या पाठीवर कुठे हिंडत असलो, आणखीन marathi शब्द ऐकायला आला तर आपण चमकून बघायला लागतो, तुम्ही नागपूरचे का, तुम्ही Maharashtraतले का? तर हे भाषेचं आपलेपण निर्माण करणारी भाषा ही जोडणारी गोष्ट असायला पाहिजे, तोडणारी नाही. पंतप्रधान महाशय, हे Maharashtraचं प्रतीक म्हणून आपल्याला दिलेलं आहे की ही भाषा जोडणारी आहे. याच्यापेक्षा आत्ता मी जास्त बोलत नाही, कारण संत साहित्याने आम्हाला हे शिकवलंय. पण अंत्यज स्त्रिया सुद्धा आमच्या बोलत होत्या आणि आज ज्याला आम्ही पुरोगामी म्हणतो आणि कोणी कोणी उपहासाने पुरोगामी म्हणतात, ते पुरोगामी काही म्हणू देत, पण खरोखरच आमचे संत हे पुरोगामी आहेत. त्याचे उदाहरणं जात पात पक्ष पंथ स्त्री पुरुष भेदाच्या पलीकडे. त्यामुळे स्त्री अध्यक्ष झाली हा महत्वाचा मुद्दा नाही, गुणवत्ता हा महत्वाचा मुद्दा आहे. आणि म्हणून दिल्लीचं तख्त राखणारा Maharashtra माझा हा साहित्यातनं जिवंत राहिलेला आहे, कर्तबगारीतनं जिवंत राहिलेला आहे. ज्या ठिकाणी संमेलन होत आहे त्या ठिकाणी marathi माणसांनी एकदा छावणी टाकलेली आहे. हा सगळा इतिहास आपल्याला माहिती आहे. या संमेलनाचा सत्तर वर्षापूर्वी जे लक्ष्मण शास्त्री जोशी अध्यक्ष होते, त्यांची त्यांना मी गुरुस्थानी मानते. त्यांचा सहवास मला काही काळ लाभला, त्यांच्याबरोबर मी काही काळ काम केलं विश्वकोशामध्ये, याचाही मला अभिमान आहे. त्या काळामध्ये जे काकासाहेब गाडगीळ साहित्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष होते आणि आज पुन्हा Maharashtraचे शरदचंद्रजी पवार आहेत, तर ते काकासाहेब गाडगिळांच्या नावाने मला नुकताच एक पुरस्कार त्यांच्या नातवानी सांगलीला आणून दिला घरामध्ये, अनंतराव गाडगिळांनी. आणि कदाचित शरदभाऊंच्या लक्षात नसेल, परंतु त्यांच्या राष्ट्रवादीने एकेकाळी माझी मुलाखत घेतली होती आणि त्यानंतर त्यांचं कुठेतरी भाषण झालं, त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की Maharashtraमध्ये अजून कोणी कोण साहित्य साहित्य संमेलनाचे अध्यक्ष व्हायला पाहिजेत. ती जी काही पाच सहा नावं घेतली होती त्यात एक माझं नाव होतं, ते छापलेलं अजून माझ्याकडे आहे.